जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर धुळे रस्त्यावरील कोंडाईबारी घाटाजवळ पुलाला पडले भगदड. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग सहावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली असलेल्या खांबचौदर गावाजवळ असलेल्या नवीन पुलाच्या मधोमध मोठे भगदड पडल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. या रस्त्याचे काम करणारे जे एम म्हात्रे कंपनी किती निष्कृट दर्जाचे काम करत आहेत, जनतेला स्पष्ट दिसून आले असून, या महामार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांचे ठेकेदाराचा कामाकडे दुर्लक्ष करीत आहेत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठे वाहनाची रहदारी निरंतर सुरूच असते. सध्या नवापूर तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महामार्गचे चौपदरीकरण काम करणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने केले आहे. या महामार्गावर लहान मोठे अनेक पूल बांधले असून पुलासह रस्त्याचे कामही अत्यंत निष्कृट दर्जाचे तयार केले. अंजनशहा बाबाच्या दर्गा समोर नवीन पूल तयार करण्यात आला आहे. या पुलाच्या मध्यभागी भगदाड पडल्याने प्रशासन काम करून घेणाऱ्या ठेकेदाराने किती निकृष्ट दर्जाचे काम केले, हे उघड झाले आहे. लोखंडी सळी दगडे बाहेर आले आहेत. या पुलाची परिस्थिती बघता महामार्ग पोलीस पथकाने वाहतूक बंद करून दुसऱ्या बाजूने सुरू केली आहे. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.